आहे. गावगाड्यामध्ये समाजावर प्रचंड मोठा दबाव आहे साहेब. तो दबाव आम्हाला मोडायचा आहे, तो मोडून काढायचा आहे. तुमची ताकद आमच्या सोबत असायला पाहिजे साहेब. छोट्या छोट्या गावामध्ये प्रचंड प्रमाणात हाल होते साहेब. आणि या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये साहेब आपण आमच्या पाठीवर हात ठेवावा. मायक्रो ओबीसी असतील, आमचे सगळे ओबीसी असतील, या सगळ्या ओबीसीना न्याय द्यायचा असेल तर येणाऱ्या निवडणूक आपल्याला सगळ्यांना ओरिजिनल ओबीसीना निवडून द्यायचं आहे, हे सगळ्यांनी ठामपणे या ठिकाणी निर्धार करा. साहेब, यापूर्वीची निवडणूक, विधानसभेची निवडणूक ओबीसीच्या जीवावर सत्तेवर आलेलं हे सरकार 2029ला साहेब हे सरकार जर निवडून यायचं असेल तर ओबीसीची ताकद या सरकारच्या पाठीमागे राहिली तरच हे सरकार हे सत्तेत येईल, अन्यथा हे सरकार सत्तेत येणार नाही, हे मला निश्चितपणे या ठिकाणी ठामपणे सांगायला इच्छा. आजपर्यंत प्रचंड दबाव झाला, दबावापोटी गॅजेटियरच्या आधारे आरक्षण देता येतं, हा प्रचंड वेगळा आणि एक अतिशय चुकीचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. पण साहेब, संविधानाची जी चौकट आहे ती चौकट आम्हाला या ठिकाणी जिवंत ठेवायची आहे. संविधान, बाबासाहेबांचं संविधान, मी शाहू महाराजांच्या शाहू नगरीतनं कोल्हापूरमधनं साहेब या ठिकाणी आलोय. आपल्याला माझी कळकळीची विनंती आहे, शाहू महाराजांनी आम्हाला दिलेलं आरक्षण, त्यावेळेला घालून दिला धडा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सुरक्षित राहील आणि ते सुरक्षित राहावं यासाठी आपण आणि आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे जीवात जीव आहे तोपर्यंत राहू साहेब, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर लिंगायत समाजाचे नेते, शिवा संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंडे साहेबांना विनंती आहे की आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आजच्या महाएल्गार सभेचं आकर्षण आपल्या सगळ्यांचं ओबीसीचं देशातील खंबीर असं नेतृत्व माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, माजी मंत्री आणि युवकांचं प्रेरणास्थान सन्माननीय आमचे धनुभाऊ मुंडे, व्यासपीठावर उपस्थित एक तरुणांचं आकर्षण असलेले आमचे युवा नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींनो, मी खरं तर बीडकरांना या ठिकाणी विशेष धन्यवाद देईल. आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांनी आवाज दिला आणि ओबीसीचा आवाज आणि ताकद काय असू शकते हे आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं, त्यामुळे मी पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. 2 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय हा ओबीसीचा गळा घोटणारा शासन निर्णय आहे.
आणि म्हणून हा निर्णय सरकारने रद्द केला पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्र राज्यातले सर्वच्या सर्व ओबीसी नेते आणि समाज एकजुटीने या ठिकाणी उभा टाकलाय. भुजबळ साहेब, आपल्याला माहिती आहे, समोरचा व्यक्ती त्याचं नाव घेऊन या ठिकाणी त्याला मोठं करू इच्छित नाही, परंतु लायकी नसताना भुजबळ साहेबावर असेल, धनुभाऊवर असेल, आमच्या ओबीसी नेत्यांवर अत्यंत खालच्या पातळीचं वक्तव्य करतायत. लायकी नसताना सुद्धा अशा पद्धतीनं बोलून आमच्या नेत्यांचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न होतोय. या राज्यातला 55% ओबीसी समाज हा खंबीरपणानं आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या पाठीमागं उभा टाकला पाहिजे, तर त्यांची हिंमत होणार नाही. मित्र हो, मी दोनच मुद्दे सांगून माझं भाषण संपवणार आहे. पहिला मुद्दा आहे, राज्यातल्या तमाम ओबीसीनी 2 सप्टेंबर 2025 चा शासन निर्णय रद्द करण्याची एकमुखी मागणी केलेली आहे. मला असं वाटतं हा शासन निर्णय सरकारने दबावात घेतला असेल. शासन निर्णय जर रद्द केला गेला नाही तर आपल्याला न्यायालयीन लढाई लढावी लागते. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी शिवा संघटनेच्या वतीनं पहिली याचिका दाखल केली. त्यानंतर आज 6 याचिका आहेत. साहेब, आपल्याला स्थगिती मिळाली नाही, मला धोका लक्षात आणून द्यायचा आहे. ज्यांना ओबीसी मधून बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन आरक्षण पाहिजे त्यांचा उद्देश त्यांच्या लेकरा बाळांसाठी, नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी नाही. त्यांना गावगाड्यामध्ये गावाच्या गावात ओबीसीचे असताना सुद्धा सरपंच सुद्धा होऊ दिला जात नव्हता. तिथं झालेला सरपंच असेल, पंचायत समितीचा गणाचा पंचायत समिती सदस्य असेल का जिल्हा परिषदचा सदस्य असेल, नगरसेवक असेल, तो त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतोय. आणि म्हणून ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे ते हिरावून घेण्यासाठी हा सगळा उपद्व्याप चालू आहे. कदाचित येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करणार आहे, साहेब आपण राज्य पातळीवर एक कायदेशीर फोरम तयार करा आणि समाज म्हणून सगळ्या ओबीसीला मी नम्रपणे आवाहन करणार आहे. बांधवांनो, जो कोणी ग्रामपंचायतला लढणार असेल, वार्डात लढणार असेल, पंचायत समितीच्या गणात किंवा जिल्हा परिषदच्या गटात निवडणूक लढणार असेल, तुम्हाला माहिती आहे बोगस कुणबीकरण, बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन कोण प्रतिस्पर्धी उमेदवार येतोय त्यांचे पाळमुळं आतापासून काढा. आरटीआय मध्ये त्यांच्या जात प्रमाणपत्र काढल्याच्या फाईल काढा, त्यांच्या जात पडताळणीच्या फाईल काढा आणि निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अगोदर हायकोर्टामध्ये जाण्याची तयारी प्रत्येकाने करा. आणि त्यासाठी राज्य पातळीवर आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांनी आपले सगळे राज्यातले ओबीसी नेते यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं कायदेशीर फोरम उभा करून यांना येणाऱ्या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बोगस कुणबी प्रमाणपत्रावरून जे जागा बळकवायच्यात ते रोखण्याची तयारी आपल्याला करावी लागेल. आजच्या निमित्तानं मी जास्त बोलणार नाही. राज्यातला 55% ओबीसी समाज हा एकजुटीने उभा टाकतोय. कोणीही एका जातीवर निवडून आलं नाही, त्यांच्या एका जातीवर कोणी आमदार खासदार झालं नाही. ओबीसीच्या आशीर्वादानं आमदार खासदार झाल्याच्या नंतर भुजबळ साहेबांना बोलायचं, धनुभाऊला बोलायचं, पंकजाताईला बोलायचं, आमच्या ओबीसी नेत्यांवरती अटॅक करायचा. समाज जागा झालाय. या ठिकाणचा संपूर्ण ओबीसी समाज, सगळ्या जाती उपजातीचा 861 जाती या महाराष्ट्रामध्ये एकवटून साहेब आपल्या पाठीशी उभा टाकतील. आपण खंबीर भूमिका घेतलेली आहे, तीच भूमिका आपण पुढच्या काळामध्ये ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ओबीसी समाजाला नम्रपणे आवाहन करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपण एकजुटीनं जो ओरिजिनल ओबीसी आहे त्यालाच मतदान करू. पक्ष उमेदवारी कोणालाही देव, ओरिजिनल ओबीसी उमेदवारालाच मतदान करण्यासाठी शपथबद्ध व्हा, एवढं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा, जय ओबीसी.
धन्यवाद. यानंतर आगरी समाजाचे नेते.